दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. चैत्र महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला चैत्र पौर्णिमा असं म्हणतात. चैत्र हा जो हिंदू वर्षाचा पहिला महिना आहे, त्यामुळे ही पौर्णिमा वर्षातील पहिली पौर्णिमा म्हटली जाते. या दिवशी भगवान विष्णू व सत्यनारायण देवाची पूजा केली जाते. या दिवशी हनुमान जयंती सुद्धा आहे, ही सुद्धा साजरी केली जाते. चैत्र पौर्णिमेच्या रात्री चंद्राची पूजा करून चंद्रदेवाला अर्घ्य दिलं जातं. यावेळी चंद्र पौर्णिमा 23 एप्रिलला आहे, म्हणजे आज आहे. या दिवशी स्नान व दान केल्याने आपल्याला पुण्य मिळत असतं. या दिवसाची संबंधित काही विशेष नियम आहेत. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी काही गोष्टी अजिबात करू नये. त्या नेमक्या कोणत्या गोष्टी आहेत, चला तर जाणून घेऊया. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी इथे एक दिवा लावायचा आहे. तर पहा, या ठिकाणी दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील मुलाची, पतीची भरभरून प्रगती होते आणि घरामध्ये संकट आहे, विघ्न आहे, त्याचबरोबर घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील, पती पत्नीमध्ये वाद निर्माण होणार नाहीत. चला तर जाणून घेऊया कोणत्या गोष्टी करायच्या आहेत. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला ह्या 5 ज्या चुका आहेत त्या चुकूनही करायच्या नाहीत. चला तर जाणून घेऊया कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाहीत व दिवा कुठे लावायचा आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर पहा, या दिवशी चुकूनही जास्त वेळ झोपू नका. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान विष्णूची पूजा करावी. पौर्णिमेच्या दिवशी दान आणि दक्षिणा देण्याला अत्यंत महत्त्व आहे, म्हणून तुम्ही दानधर्म थोडं का होईना नक्की करावे. चैत्र पौर्णिमेचा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी चुकूनही तामसीन भोजन आहे, मांसाहार आहे, मद्य आदीचं सेवन देखील करू नये. असं म्हटलं जातं की या दिवशी तामसिक अन्नाचे सेवन केल्याने मनावर नकारात्मक परिणाम होत असतो, जीवनामध्ये नकारात्मकता येत असते. त्यामुळे या दिवशी सात्विक अन्न खावं. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आचरण शुद्ध ठेवावं. या दिवशी कोणासाठीही अपशब्द वापरू नका. असं मानलं जातं की यामुळे चंद्रदेव क्रोधित होत असतात व आपल्या जीवनामध्ये संकट निर्माण करत असतात. पौर्णिमेच्या दिवशी तुळशीचे जे पाने आहे ते चुकूनही तुम्ही तोडू नये. तुळशीचे पानं भगवान विष्णूला अत्यंत प्रिय आहेत, परंतु पौर्णिमेच्या दिवशी तुळशीचे पानं तोडणे अशुभ मानलं गेलेलं आहे. असं म्हटलं जातं की भगवान विष्णूचा आशीर्वाद आपल्याला मिळत नाही.
पौराणिक मान्यतेनुसार असं म्हटलं जातं की पौर्णिमेच्या रात्री दह्याचं सेवन करू नये, यामुळे चंद्र दोष निर्माण होत असतो आणि आर्थिक नुकसानही आपल्या जीवनामध्ये होत असतो. प्रत्येक अडचणींना आपल्याला सामोरे जावे लागते. रात्री दही खाल्ल्याने आरोग्यासंबंधी अनेक समस्या देखील निर्माण होत असतात. पौर्णिमेच्या दिवशी चंद्राचा जो प्रभाव आहे तो सर्वाधिक असतो. पौर्णिमेच्या रात्री तो त्याच्या परिपूर्ण कलांनी संपन्न असतो अशी मान्यता देखील आहे. अशा परिस्थितीमध्ये पौर्णिमेच्या दिवशी असं कोणतंही काम करणं नक्की टाळावं, त्यामुळे चंद्रदोष होऊ शकत नाही. चंद्रपौर्णिमेच्या दिवशी आपलं जे मन आहे ते नेहमी शांत ठेवावं. राग, मत्सर आणि नकारात्मकता ही जे आहे विचार हे दूर ठेवावे. आणि पहा, या दिवशी आपल्याला संध्याकाळी थोडीशी घट्ट कणिक मळायची आहे आणि त्यानंतर घट्ट कणिक मळल्यानंतर आपल्याला एक दिवा तयार करायचा आहे आणि त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्या हळदीच्या साहाय्याने स्वस्तिक काढायचा आहे आणि त्यावर हा जो दिवा आहे तो तो आपल्याला एका तांदळाच्या राशीवर ठेवायचा आहे. हा दिवा ठेवल्यानंतर आपल्याला महालक्ष्मी देवीची आरती म्हणायची आहे. त्याचबरोबर हनुमान जयंती आहे, हनुमान चालिसाचे पठण नक्की करावे आणि त्यानंतर श्री जय श्रीराम श्रीराम असा नाममंत्र जप नक्की करावा. तर पहा, नामजप केल्याने रामाचा तुमच्या तुमच्या जीवनातील जे संकट आहे ते दूर होतात व जीवनामध्ये तुमच्या कोणतेही कार्य असेल, लग्न कार्य असेल, त्याचबरोबर काही जागा घ्यायची असेल त्यामध्ये चांगले कार्य व्हायला लागतात व संकट दूर होत असतात. आणि पहा, त्यानंतर हा जो दिवा आहे तो तुम्हाला अखंड दिवा हा महालक्ष्मीच्या जिथे फोटो आहे तिथे तुम्हाला ठेवायचा आहे. असा हा दिवा ठेवल्यानंतर यामध्ये तुम्हाला एक एक करत 11 तांदूळ तुम्हाला यामध्ये टाकायचे आहेत. आणि श्री महालक्ष्मी देवी नमः असं म्हणत तुम्हाला 11 जे तांदूळ आहेत अखंड ते त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे व त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला तुमची इच्छा पूर्ण होण्याकरिता मुलाची प्रगती व्हावी किंवा तुमच्या घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद निर्माण होत असेल तर ते सर्व तुमच्या जीवनातून कायमचे दूर होण्याकरिता तुम्हाला हा प्रभावशाली उपाय, हा जो दिवा आहे हा अखंड असा चालू ठेवायचा आहे. तर पहा, दिवा तुम्ही तुपाचा लावू शकता किंवा तेलाचा लावू शकता किंवा मोहरीच्या तेलाचा लावू शकता. ज्या पद्धतीने जसा तुम्हाला लावायचा आहे त्या पद्धतीने तुम्ही लावू शकता.
आणि त्यानंतर पहा, दिवा तुम्हाला रात्रभर असाच ठेवल्यानंतर, दिवसभर असा ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली हा जो दिवा आहे तो नेऊन टाकायचा आहे. किंवा जर तुमच्याजवळ पिंपळाचं झाड नसेल तर तुम्ही कोणत्याही झाडाखाली हा जो दिवा आहे तो नेऊन टाकू शकता. आणि त्यानंतर पहा, या मुंग्या खातल्यानंतर हा जो दिवा आहे तुमचे जे संकट आहे किंवा तुमच्या मागे जी शत्रुपीडा आहे, नकारात्मक दोष आहे, घरामध्ये कलहाचं वातावरण असेल, त्या मुंग्या आपल्या अंगावर ओढून घेत असतात व तुमचे सर्व संकट दूर होत असतात. असा हा प्रभावशाली उपाय नक्की करून पहा. तुमच्या जीवनातील सर्व अडथळे, संकट दूर होतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.